लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा महिला दिनाच्या पूर्वसंध्येला देण्यात येणार, अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. तर महिला प्रतिनिधींसाठी विशेष सत्र होणार असल्याची माहितीही घेण्यात आलेली आहे. आदिती तटकरे पुढे म्हणाल्या, लाडकी बहीण योजनेवर विरोधक आधीपासूनच टीका करत आहेत. आम्ही जवळपास अडीच कोटी महिलांपर्यंत पोहोचू शकलो आहोत. गेल्या महिन्यात देखील दोन कोटी चाळीस लक्ष महिलांना याचा लाभ पोहोचला आहे. फेब्रुवारी महिन्यात देखील त्याच प्रमाणात लाभार्थी राहणार आहेत. आदिती तटकरे पुढे म्हणाले की, लाडकी बहीण योजना ही विरोधकांच्या डोळ्यात खुपत असल्याने त्यांनी ह्या योजनेला विरोध केला आहे. आता महिलांचा महायुतीला मिळणारा प्रतिसाद पाहता त्यांना नैराश्य आलेले आहे, म्हणून ते खोट्या गोष्टी पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण महायुतीचे सरकार सक्षम आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकार ही योजना अशीच सुरू ठेवणार आहे. येणाऱ्या अधिवेशनानंतर फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला महिलांच्या खात्यात जमा करणार आहोत. तर मार्च महिन्याचा हप्ता अधिवेशन झाल्यावर विभागाच्या वतीने निधीचे नियोजन करण्यात येईल व तेव्हा सर्व महिलांना तोही हप्ता मिळेल. चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.